नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
मी अभिजित अंकुश जगदाळे, मुक्काम पोस्ट काटोळ वस्ती, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
आता जे आपण बघतोय, साधारण किती गायींचा गोठा आहे तुमचा?
5 गायांचा गोठा आहे.
5 गायींचा. तर तुम्ही किती दिवसापासून दूध व्यवसाय करताय किंवा गायी पाळताय वगैरे?
2 वर्ष झाले.
2 वर्ष झालं. तर आता जे दूध व्यवसाय करताय आणि पहिले पण दूध व्यवसाय करत होता, त्याच्यामध्ये काय तुम्ही बदल केला आणि तुम्हाला आलेलं जी काय समस्या होत्या पहिल्या आणि त्याच्यावर आता तुम्ही कशा पद्धतीने सोल्युशन काढलेलं आहे?
पहिल्या समस्या, गाय पहिले जरा गाभण राहायला जरा वेळ करायची. आता मिल्क चार्जर वापरल्यापासून गाभण वगैरे व्यवस्थित राहते.
म्हणजे आज मिल्क चार्जर चालल्यापासून असं काय तुमचा अनुभव काय सांगा ना.
मिल्क चार्जर चालल्यापासून गाईला गाभण क्षमता व्यवस्थित चालायला लागली. रवंथ जास्त खाल्लेलं रवंथ करते ती. दुधाला 2 लिटर ते 3 लिटर उत्पन्न वाढलं. आणि फॅट SNFला पण फरक पडला. पहिलं फॅट लागत होतं 2.5 किंवा 2.7पर्यंत. आणि SNF लागत होतं 7च्या आत. मग आता मिल्क चार्जर चालू केल्यापासून SNFमध्ये फरक पडला, फॅटमध्ये फरक पडला. फॅट आपलं 4.5पर्यंत जात आहे.
4.5?
5, हां.
म्हणजे साधारण किती पॉईंट फरक पडला? म्हणजे 2चं 4.5 झालं, म्हणजे पहिलं अडीच लागत होतं, आता 4.5 लागायला लागलं, म्हणजे डबल डबल फरक पडला.
4 पॉईंट डबल फरक पडला.
आणि तुमचा एक मागाशी एक तुम्ही सांगत होता अनुभव, तर तो काय अनुभव होता?
मिल्क चार्जर माणसाने आवर्जून वापरावं. मिल्क चार्जर व्यवस्थित आहे आणि शेण वगैरे घट्ट पडते. खाल्लेली पचनक्रिया व्यवस्थित होते.
आणि गाय आणताना खराब होती. आणि नंतर आम्ही परत ती मिल्क चार्जर वापरल्यापासून गाय पण आता खायला लागली सगळं व्यवस्थित. आमोनिया वगैरे काय खात नव्हती पहिले.
ओके. आता जी ही गाय वाटते आपल्याला अशी चमकदार किंवा एकदम चकचकीत वगैरे, ताकद वगैरे, तर पहिली काय परिस्थिती होती?
पहिले खराब होती जरा. आणि खात नव्हती, रवंथ करत नव्हती.
म्हणजे वैरण खात नव्हती.
वैरण खात नव्हती, आमोन खात नव्हती. मिल्क चार्जर चालू केल्यापासून व्यवस्थित वैरण वगैरे खायला लागली, आमोन खायला लागली.
ओके. ते तुमचे एक बक्षीस काय ते तुमचं चाललं होतं तुमचं, ते सांगा ना थोडा किस्सा.
ते काय, आमचा एक मित्र आहे शेजारी, तर त्याचे म्हशीची शर्यत आणि आपल्या गाईच्या दुधाची शर्यत लागली होती. ते म्हणत होता आपले म्हशीचं दूध आणि गाईचं दूध फरक असतो म्हणला. ते म्हणलं फरक अजिबात नाही. त्याला म्हणलं म्हशीचं दूध एका तांब्यात आणि गाईचं दूध एका तांब्यात घ्यायचं म्हणलं आणि दोन्ही दुधाचं चेक करून दाखवायचे म्हणले. 2000 रुपये बक्षीस म्हणले त्याला.
बर, म्हणजे गाईचं दूध आणि म्हशीचं दूध ओळखून दाखवायचं.
हा, ओळखून दाखवायचं.
म्हणजे आपलं गाईचं दूध म्हणजे मिल्क चार्जर दूध आणि त्यांच्या म्हशीचं दूध, ह्या दोन्हीतला फरक त्यांनी ओळखायचा.
मिल्क चार्जर हां, ओळखायचं.
तर काय झालं मग?
तर ते तसे तयार झाले नाहीत.
का बरं?
कारण ते म्हणले होते आम्हाला अनुभव आहे म्हणले, का असली शर्यत लावाय म्हणले. पण आपल्या दुधाची क्वालिटी म्हशी दुधाच्या क्वालिटीला फिकी पडते.
बर, साधारण आता तुम्ही पहिलं दूध खायचा का जर्शीचं?
खात नव्हतो.
खात.
आता?
आता खातोय.
काय वाटतंय पहिल्या दुधाचं आणि आताच्या दुधा?
पहिलं दूध पातळ होतं, आता दूध म्हशीसारखं घट्ट आहे, त्याच्यामुळे.
घट्ट आहे.
हा.
आणि पहिलं जी हा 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 आणि जाड?
पहिली पिवळी साई यायची. आता पांढरी साई येते. हा, अशी जड पण आहे.
जाड पण येते, असं एक दीड.
जाड पण येते.
हा.
रिझल्ट आला म्हणजे काय आलं?
गाई पहिले खराब होती. आम्हाला ती काय खात नव्हती. आणि गाई पहिल्यांदा धारा काढताना भाला वगैरे घालायला लागत होती. लाता वगैरे.
म्हणजे हलायचे?
हालायची.
पूर्ण, म्हणजे व्यवस्थित धार काढू देत नव्हती.
हा, व्यवस्थित धार काढून देत नव्हती. मग आता तिला भाल्याची सवय पण मोडली.
बर, भाले सवय मोडली.
हो, हा, डायरेक्ट तिने 15 3 आठवड्यात मिल्क चार्जर चालू केलं. भाला तिचं पूर्ण बंद झाला.
पण आता असं विश्वास ठेवतील का शेतकरी, बाबा गाईचा भाला मिल्क चार्जर चारून बंद झाला?
हो, ठेवणार की.
पहिली धारच काढू देत नव्हती.
पहिले धार काढून देत नव्हती.
आम्ही ती वापरल्यापासून गाय कसलीच हालत नाही आता.
तर आता ही जी गाय आहे एवढी चकचकीत चमक कधी आज धुली काय?
नाही, धुतली नाही.
धुतली नाही असं कोण म्हणेल का आज ही गाय धुली नाही? होय चेअरमन?
धुतलीच नाही आपण गाई तिला.
धुतलीच नाही गाय.
नाही, चमकच आहे तिच्या अंगावर.
पण हे आता असं जर बघायला गेलो आपण तर एकदम चमकदार असं वेलवेटच्या कापडासारखं तुझं पूर्ण ही दिसते स्किन.
बरोबर आहे.
हा, आणि आपण जर कुठं जरी बघितलं, कुठून पुढून बघितलं तर गोचिड पण नाही तो, काय भानगड?
ती आम्ही होता आधी पहिलं.
मिल्क चार्जर चालू केल्यापासून गोचिड प्रमाण कमी झाले पूर्ण.
एक पण गोचिड राहिला नाही.
मिल्क चार्जर दिल्यापासून गोचिड
हा, राहिला नाही.
राहिले गोचिडाचा पूर्ण नानाट झाला.
होतं तिला भरपूर गोचिड, पण ती चालू केल्यापासून एक पण गोचिड राहिला नाही तिच्या अंगात.
ओके, तर जी इतर शेतकरी आहेत दुग्ध व्यवसाय आहेत, तर त्यांच्यासाठी काय एक संदेश देऊ इच्छिता?
त्यांनी पण
मिल्क चार्जर वापरावं. मिल्क चार्जर रिझल्ट चांगला आहे. फॅट SNFला फरक पडतोय आणि शिवाय दुधाच्या रेटमध्ये सुद्धा फरक पडतोय त्यांना.
काय पहिला किती रेट बसायचा ना आता काय?
पहिला आपल्याला 31-32 रुपये दर पडत होता. आपल्याला आता मिल्क चार्जर चालू केला, 1 ते 1.5 महिना झाला, त्यातला आपल्याला 35 रुपये 36 रुपये दर पडतो.
म्हणजे किती रुपये दर वाढला?
4 रुपये 5 रुपये दर वाढतोय.
म्हणजे साधारण एका लिटर मागे तुम्हाला 5 रुपये वाढून मिळाला.
हा, मिळाला.
डेअरी तीच आहे का बदलून आहे?
नाही, तीच आहे डेअरी.
म्हणजे त्याच डेअरीला 5 रुपये वाढून भेटला.
हम्म.
ओके, तर जे शेतकरी आहेत की फॅट लागत नाही किंवा आज फॅटसाठी खूप काही केमिकल वगैरे वापरतात आणि फॅट वाढवायचा प्रयत्न करतात, त्या शेतकऱ्यांना काय एक संदेश देऊ इच्छित आहे?
त्यांनी मिल्क चार्जर एक एक महिन्याचं ट्रीटमेंट घ्यावं. एक महिन्यात त्यांचं जे पहिले काय वापरत होते ते आपोआपच ते कमी करतील. मिल्क चार्जरशिवाय पर्यायच नाही.
पर्याय नाही. तर आज जर मला सांगा, जर मिल्क चार्जर नसतं वापरलं तुम्ही किंवा मिल्क चार्जर तुम्हाला माहिती झाली नसती तर आज काय परिस्थिती असली असती?
दुधाला दर व्यवस्थित भेटला नसता.
हा.
गाय खराब झाली असती.
हा.
शेण पातळ पडायचे पडलं असते.
ओके.
ह्यांनी जेव्हा मिल्क चार्जर आणलं तेव्हा ह्यांची नाही, आता दोन्ही फार्मर आपल्या डेअरीत आहेत.
बरोबर.
ह्यांची क्वालिटी पहिल्यांदा प्लस मध्ये लागत होती ह्यांच्या परास.
हा.
आता ह्यांच्या परास ह्यांची प्लस मध्ये लागते.
म्हणजे तुम्ही सांगितलं सल्ला मिल्क
जास्त बसतोय आता सध्या.
सुरुवातीला काय झालं, ह्यांचा दर कमी लागत होता.
हा.
मग ह्याने विचारायचे की बाबा कुठली पावडर कसं काय वापरावं. मी म्हटलं रिकमेंड केलं की बाबा चारा फॅट वगैरे असं नाही, मग सगळं वाढतंय.
हा. हा.
तर मग ह्यांना मग त्यांना कळालं की बाबा मिल्क चार्जर त्यांना माहिती मिळाली.
हा.
मग मिल्क चार्जर चालू केला.
हा.
तर माझ्यापेक्षा जास्त ह्यांना दर पडायला लागलो आता सध्या.
म्हणजे आता तुम्हाला वाटा करून गेले, म्हणजे सल्ला गुरुला शिष्य वाटा केलं म्हणायचं. हा.
तसं झालंय.
तर आता तुम्ही मगाशी विचारत होता की आम्हाला एक बकेट पाहिजे, तर काय तुमचं काय अनुभव आहे तुम्हाला?
आता सध्या तर मिल्क चार्जर चालू करावा असं वाटतंय आम्हाला.
हा.
कारण की ह्यांचं जर जी दर बघितला म्हणजे SNF आमचा कमी आहे आता सध्या 8.0 लागतो.
बर बर.
पण आता सध्या हे मिल्क चार्जरमुळे वाढला, ह्यांचा 9 लागला होता.
हा.
म्हणून आता मिल्क चार्जर चालू करायची पाळी आली.
म्हणजे ह्यांचा 9 वर गेला म्हणायचं.
9 प्लस आहे आता सध्या.
9 प्लस.
9 प्लस SNF आहे.
हा.
हा.
आणि फॅट
कुठल्याही डेअरीत 9 प्लस SNF कुणाचाच नाही.
बरोबर.
ऑल महाराष्ट्रात आता सध्या 8.5 8.5च्या वर लागत नाही कोणाला.
हा. बरोबर.
हा, गाईचं लागतच नाही.
हा.
पण मिल्क चार्जर मुळे आता प्लस मध्ये येईल.
बघा आता ह्यांचं ही क्वालिटी आहे. आज ही गायचं दूध आहे ना, कारण की गायच्या दुधाला 9.2 SNF नसतो, बरोबर? 8.4, 8.3, 8.5 लयतले, 8.6 फार तर.
हा. फार तर.
पण आज तुमचं 4.1 फॅट आहे आणि 9.2 SNF आहे. काय काय वाटतं मला राम सरांनी ही जी मिल्क चार्जर किंवा SCT चालू केली किंवा शेतकऱ्यांना प्लॅटफॉर्म उभा केला, काय वाटतं त्यांच्याबद्दल तुम्हाला?
एक नंबर आहे.
हम्म.
हा.
ओके.
जे क्वालिटीचा विचार करतोय दूध घालताना डेअरीला, त्या शेतकऱ्याला तरी एक नंबर उत्तम पर्याय आहे मिल्क चार्जरचा.
हा. हा. हम्म हम्म हम्म.
जी क्वालिटीचा विचार करतोय, जी फॅट SNFचा विचार करतोय, त्यासाठी एक नंबर आहे.
तर काय एक सगळ्या एक युवा शेतकरी किंवा युवा चेअरमन म्हणून काय एक संदेश देऊ इच्छिता?
म्हणजे जे दूध उत्पादक आहेत ते आता सध्या आणि जी नवीन हे होणार आहे ते चालू करणार आहे त्यांनी चालू करा मिल्क चार्जर वापरायला.
ओके.
आणि कसं आहे, दूध कुठं पण घाला पण रिझल्ट बघा, तुमच्या दुधाची क्वांटिटी बघा, क्वालिटी बघा, जुळून येणार बरोबर आणि फायदा तुमचाच आहे, शेतकऱ्यांचाच आहे.
हा. ओके.
हा.
धन्यवाद.